नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. शेतकरी आंदोलन अराजकता माजवण्यासाठी सुरू असल्याची टीका आर एस एस म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळे यांनी शुक्रवारी केली होती. त्यांच्या या टीकेला प्रत्युत्तर दिलंय किसान मजूर मोर्चाचे श्रवण पंढेर यांनी. होसबळे यांच्या टीकेवर पंढेर काय म्हणाले ते पाहूच, पण अवकाळीनं वाशिम नागपूर जिल्ह्यात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केल्याची बातमी सुद्धा पाहू. त्यासोबतच दूध खरेदी अनुदानात सरकारनं यू टर्न का मारलाय यावरही बोलूया. आजची पहिली बातमी, भारत जोडो न्याय यात्रेचा रविवारी शिवाजी पार्कवर समारोप झाला. यावेळी इंडिया आघाडीचे नेते उपस्थित होते. त्यापूर्वी राहुल गांधी यांनी मुंबईतील मणिभवन ते ऑगस्ट क्रांती मैदानापर्यंत न्याय संकल्प पदयात्रा काढली. या यात्रेत त्यांनी मोदी सरकारवर जोरदार टीका केली. गांधी म्हणाले, शेतकऱ्यांना काही कळत नाही, शेतमजुराला काही ज्ञान नाही असं भाजपला वाटतं, पण या देशातील शास्त्रज्ञ इतकंच शेतकऱ्यांना सुद्धा ज्ञान आहे असं म्हणत गांधी यांनी टीका केली. देशातील मोजक्या उद्योगपती आणि अब्जाधीशांचे लाखो कोटी रुपयांचं कर्ज माफ केले जाते, पण शेतकऱ्यांचा एक रुपयाही माफ केला जात नाही असंही राहुल गांधी म्हणाले. आजची दुसरी बातमी, निवडणुकांच्या काळातही शेतकरी आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका संयुक्त किसान मोर्चा अराजकीयचे जगजीत सिंग डल्लेवाल यांनी जाहीर केली आहे. आचारसंहिता लागू झाल्यानं आंदोलन स्थगित केलं जाईल असं बोललं जात होतं, पण त्यावर डल्लेवाल यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. ते म्हणाले, शेतकरी मागण्यांपासून तसूभरही मागे सरणार नाहीत. शेतकऱ्यांना त्यांच्या मागण्यांसाठी आवाज उठवण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. आचारसंहिता लागू केली असली तरीही शेतकरी आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका शेतकरी नेते डल्लेवाल यांनी घेतली आहे. हमीभाव कायद्याच्या मागणीसाठी पंजाब हरियाणातील शेतकऱ्यांनी दिल्लीकडे कूच करण्याची हाक दिली होती. तेरा फेब्रुवारीपासून शंभू आणि खनोरी सीमेवर हरियाणा पोलिसांनी आंदोलक शेतकऱ्यांना रोखलेलं आहे. आजची तिसरी बातमी, शेतकरी आंदोलन अराजकता माजवण्यासाठी सुरू असल्याची टीका आर एस एस म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळे यांनी शुक्रवारी केली. त्यांच्या या टीकेला प्रत्युत्तर दिले किसान मजूर मोर्चाचे श्रवण पंढेर यांनी. आंदोलक शेतकऱ्यांनी दिल्लीच्या रामलीला मैदानावर महापंचायत आणि रेल रोको आंदोलन केलं होतं. यावरून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने शनिवारी म्हणजेच सोळा मार्च रोजी शेतकरी आंदोलनावर टीका केली होती. त्यामुळे आता शेतकरी नेते श्रवणसिंह पंढेर यांनी जोरदार पलटवार केला आहे. तसंच आर एस एसच्या वक्तव्याचा निषेध करताना आर एस एस देशातील ऐंशी कोटी शेतकऱ्यांचा अपमान करतंय असंही पंढेर यांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकांपूर्वी शेतकरी आंदोलनाच्या नावाखाली अराजकता पसरवण्याचा प्रयत्न देशात पुन्हा सुरू झाल्याचा आरोप सरचिटणीस दत्तात्रय होसबाळे यांनी केला होता. होसबाळे यांनी हा आरोप नागपूर येथे आयोजित प्रतिनिधी सभा दोन हजार तेवीस चोवीस मध्ये केला होता. या आंदोलनातून पंजाबमध्ये अलिप्ततावादी दहशतवाद पुन्हा डोकेवर काढतोय, फुटीरतावादी दहशतवाद पंजाबमध्ये पसरू लागलाय, तर विशेषतः पंजाबमध्ये लोकसभा निवडणुकांपूर्वी शेतकरी आंदोलनाच्या नावाखाली हे सुरू असल्याचं होसाबळे यांनी म्हटलं होतं. आजची चौथी बातमी, गेल्या दोन दिवसांपासून विदर्भात अवकाळी पावसानं विजांच्या कडकडाटासह हजेरी लावली आहे. रविवारी म्हणजेच सतरा मार्च रोजी वाशिम जिल्ह्यात दुपारनंतर अचानक हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. दरम्यान जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्याला जोरदार पावसानं झोडपलंय. शंभर एकरावरील कांदा बियाणं भुईसपाट झाल्यानं शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालंय. तर मंगरुळपीर तालुक्यातील तपोवन भागासह तराळा, शेलू बाजार भागात कांदा, बिजवाई कांदा आणि इतर पिकांना जोरदार पावसाचा तडाखा बसलाय. दुबार लागवड केलेला कांदा बी अवकाळी पावसानं भुईसपाट केलाय. अवकाळीमुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलाय. आता आजची सर्वात मोठी बातमी, दूध अनुदानाचं घोंगडं भिजत पडलेलं आहे. राज्य सरकारनं दोन दिवसात दोन आदेश काढून दूध अनुदानाचा गोंधळ उडवून दिलाय. आता तुम्ही म्हणाल काय झालं, तर तुम्हाला हे माहिती आहे की दूध दराला पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा पशुसंवर्धन दुग्धविकास विभागानं केली होती. त्यानंतर दोन महिन्यांच्या या योजनेला मुदतवाढही दिली गेली, पण अनुदान काही शेतकऱ्यांच्या पदरात पडायला तयार नाही. राज्य सरकारनं तीन पूर्णांक पाच फॅट आणि आठ पूर्णांक पाच एस एन एफ असलेल्या दुधाला सत्तावीस रुपये दर निश्चित करून पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्यात बदल करत शुक्रवारी एक शासन आदेश काढला. या शासन आदेशात काय होतं, तर अनुदान ठरलेल्या निकषाप्रमाणे दूध खरेदी पंचवीस रुपये केली होती, पण एका रात्रीत हा शासन निर्णय रद्द केल्याचं शुद्धीपत्रक सरकारनं काढलंय. त्यामुळे दूध अनुदानाचा सावळा गोंधळ काही केल्यास संपेना झालाय. दुग्धजन्य पदार्थांची मागणी कमी झाल्याचं सांगत राज्यातील दूध संघ आणि खाजगी दूध संघांनी दर कमी करत एकोणचाळीस वरून पंचवीस रुपये लिटरवर आणले, पण त्यातून दूध उत्पादकांची लूटच सुरू आहे. त्यामुळे राज्य सरकारनं जानेवारी महिन्यात प्रति लिटर दुधामागे पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा केली. त्यासाठी सुरुवातीपासूनच अटी शर्तींचा खोडा घातला गेला. अटी थोड्या शिथिल कराव्यात अशी शेतकऱ्यांची मागणी होती. त्यामुळे मग राज्य मंत्रिमंडळ बैठकीत शुक्रवारी सत्तावीस रुपयांऐवजी पंचवीस रुपये खरेदी दरावर पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा करण्यात आली. मात्र यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत असून खरेदी दर दोन रुपयांनी कमी झाल्यानं मोठा आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसू शकतो. त्यामुळे निवडणुकांच्या तोंडावर दूध उत्पादकांची नाराजी नको, तसंच पंचवीस रुपये दर दिलेल्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी शासनाला अधिक रक्कम द्यावी लागेल. अधिक रक्कम देऊनही शेतकऱ्यांना मात्र प्रति लिटर दोन रुपये फटका सोसावाच लागणार हे स्पष्ट झालं. त्यामुळे गाईच्या दूध खरेदीचा दर केलेला पंचवीस रुपयांच्या दराचा आदेश तातडीने दुसऱ्याच दिवशी रद्द केल्याचं शुद्धीपत्रक राज्य सरकारनं काढलंय. दूध अनुदान गोंधळामुळे शेतकरी आणि शेतकरी नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. दुधाला किमान आधारित किफायतशीर भाव देणारा कायदा राज्यात करावा आणि तो सहकारी दूध संघांच्या बरोबरच खाजगी दूध संघांनाही लागू करावा, कारण दूध दर देण्याच्या गोंधळातच अध्यादेश काढून तो रद्द करण्याची नामुष्की शासनावर येते आहे, असं शेतकरी नेते आणि राज्य दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीचे राज्य समन्वयक डॉक्टर अजित नवले म्हणाले. दुसरीकडे राज्यात गाईच्या दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्यासाठीची योजना अकरा जानेवारीपासून सुरू केलेली आहे. सुरुवातीला योजनेची मुदत दहा फेब्रुवारीपर्यंत होती. त्यानंतर त्यात मुदतवाढ देऊन ही दहा मार्च करण्यात आली. अजूनही अनेकांना अनुदान मात्र काही मिळालेलं नाही आहे. दहा मार्चपर्यंत असलेल्या या योजनेला मुदतवाढ मिळणार का याबाबतही स्पष्टता नाही. थोडक्यात काय तर आधीच दुधाला मिळणाऱ्या दरातून उत्पादन खर्चही वसूल होत नसल्यानं जेरीस आलेल्या शेतकऱ्यांची सरकारनं क्रूर चेष्टाच चालवली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त दूध उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.